नमस्कार, मी प्रमोद पाटील, अध्यक्ष कराड सर्व्हिस. साहेब, मला एक विशेषतः सांगायचं आहे की कराड एस टी स्टँडवरती प्रवासी ये जा करण्याच्या मार्गातच काही रिक्षा लागलेल्या असतात. नागरिकांना येताना जाताना त्रास होतो, रिक्षावाले उभे असतात तिथं, महिला असतात, मुली असतात कॉलेजच्या येताना, तर तो एक प्रकार थांबव थांबला पाहिजे आपल्या माध्यमातून. दुसरा विषय असा की स्टँडवरच्या रिक्षा ज्या येतात त्या प्रवासी भरतात तिथूनच यू टर्न मारतात. आता बऱ्यापैकी चाळीस टक्के प्रमाण कमी आले, परंतु अजून साठ टक्के प्रमाण आहे त्या बाबतीत. दुसरा विषय असा की फुटपाथ सगळे फळवाल्याने व्यापलेले आहेत, ते मोकळे झाले विद्यार्थ्यांना थोडे बऱ्यापैकी मोकळीक होईल. आता कॉलेज, शाळा कॉलेज चालू झालेले आहेत. तसेच पेंट लाईनचा विषय घेतला व्यापारी वर्गाचा, तर काय होतंय, एका बाजूला पार्किंग असतं, गाड्या एका बाजूला लागतात ते लागतात, बोर्ड लागतात ते लागतात एका बाजूला, पण पार्किंग नसलेल्या बाजूला सुद्धा काही व्यापारी बोर्ड लावतात, आपली स्टँड लावून ठेवतात, अडचण निर्माण करून ठेवतात. तो एक विषय मी साहेबांना मला वाटतं चार फेब्रुवारीला तुम्हाला पाठवलेला आहे. दुसरा विषय असा की आता शाळा चालू झालेली आहे, टिळक हायस्कूल महिला महाविद्यालय संस्था मोठी आहे शिक्षण मंडळ, तर तिथं काय होतं आता शिक्षण मंडळाचं आता वेळ अकरा ते चार पंचेचाळीस होती S M S English medium स्कूलची, तर ती वेळ आता बारा ते साडेपाच करण्यात आली. त्याच वेळेत टिळक हायस्कूल सुटलेलं असते, तर दोन्ही वेळा सेम असल्यामुळं ज्योतिबा मंदिराकडून ट्रॅफिक येते आणि एक प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतो लोकांना. तर ह्या वेळा बदलण्यासंदर्भात आपल्याकडून काय संस्थेला सूचना किंवा पत्रव्यवहार झाला तर बरं होईल. दुसरा विषय असा की जे फळ विक्री लागलेले असतात ते लाईनच्या आतमध्ये असतात, पण लाईनला लागूनच असतात. मग फळ फळ घेणारा येणारा नागरिक काय करतो, तो मेन लाईनमध्येच गाडी उभी करतो आणि फळ घेतो. हे सगळे प्रकार जरा थोडी शिस्त लागली तर जरा बरं होईल. आपण मिटिंग घेतल्याबद्दल आपले धन्यवाद.
एक आणखीन एक महत्त्वाचा विषय म्हणजे.
रोजी डी वाय एस पी साहेबांनी एका मोक्याच्या कारवाईवरती माहिती देण्यासाठी पत्रकार परिषद घेतली होती. पत्रकार परिषद आणि पत्रकारांशी म्हणजे संवाद, एक मुक्त चर्चा त्यांनी आयोजित केली होती. त्या मोक्याच्या माहितीनंतर कराडमधल्या काही पत्रकारांनी कराडमध्ये जे वाहतुकीची जी समस्या आहे त्याच्याबद्दल तक्रारी मांडल्या, डी वाय एस पी साहेबांना सांगितलं आणि डी वाय एस पी साहेबांनी येत्या आठ पंधरा दिवसात ती मीटिंग लावू असं सांगितलं आणि त्या अनुषंगाने आज मीटिंग होत आहे वाहतुकीबद्दलची, त्याबद्दल पोलीस स्टेशनचे प्रथमतः धन्यवाद. सगळ्यात पहिली सूचना ही आहे की तुम्ही जी ही मीटिंग आयोजित केली तर आम्ही ॲक्टिव्ह पत्रकार आहोत. आम्हाला सुद्धा मेसेज मिळालेला नाही की आज मीटिंग आहे म्हणून. हा त्याच्यावरती एक प्रश्नचिन्ह आहे, का असं का झालं? म्हणजे नेमकं अनेक वेळा असं होतं. मग आजची ही मीटिंग सुद्धा माहिती मिळाली नाही, तरी देखील काही जणांच्याकडून माहिती मिळाल्यानंतर आम्ही इथं हजर आहोत. त्या पत्रकार परिषदेत आम्ही मांडलेल्या सूचना पत्रकारांनी सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा आपण इकडून येऊया, ते पुणे वडाप सेवा चालू आहे. आता त्या पुणे वडाप सेवामध्ये त्या पुणे वडाप करणाऱ्या लोकांची आपापसात भांडणं असतात सीट भरण्यावरून, पण त्याचा भयंकर त्रास हा नागरिकांना होतो. त्याच्यावरती ते पोलीस स्टेशनकडून पण कायमस्वरूपी असा उपाय काय झालेला नाही. आता त्यानंतर संगम हॉटेलच्या समोर येऊया. संगम हॉटेलच्या समोर साधारण संध्याकाळी आता या पाच वाजल्यानंतर रात्री नऊ वाजेपर्यंत लोक अगदी ते रस्त्यावर उभं राहिलेले असतात आणि त्याच्या पलीकडं जे वडापची जीप आहे किंवा पॅगो आहे किंवा इतर आता एस टीसुद्धा अगदी मधोमध थांबलेले असतात. मग मागून जे येणारे वाहने असतात ती सिग्नल सुटल्यानंतर त्यांचा सगळा तिथं ट्रॅफिक म्हणजे थोडक्यात अडवला जातो. त्याच्यानंतर येऊया घाटावर. घाटावरची जर परिस्थिती पाहिली तर ते अतिक्रमण केलेले जे हातगाडे आहेत किंवा जे काही व्यवसायधारक आहेत त्यांच्यामुळं इतकं ट्रॅफिकला प्रॉब्लेम होतो. त्या सूचना सगळ्या आम्ही डी वाय एस पी साहेबांच्या समोर मांडलेल्या आहेत. त्याच्यावरती पोलीस स्टेशनकडून काही उपाय होणार आहे की नाही? पोलीस चौकी तिथं निर्माण केली गेली, पोलीस चौकीचं थाटामाटात उद्घाटन केलं गेलं पाहिजे. प्रीती संगम बाग हे बाग म्हणजे प्रचलित याच्यासाठी आहे की ज्येष्ठ नागरिक स्वच्छ हवा घेण्यासाठी स्वच्छंद अगदी काय म्हणतो आपण ते साठी घाटावर येतात, पण आता येण्याची बऱ्यापैकी बंद झालेली आहेत. का तरी असे सगळे प्रकार आहेत. त्या व्यावसायिकांचे जे गाड्या आहेत ते रस्त्याच्या मधोमधच चालत असतात, त्यातनं वाट काढून लोक जातात. मग ते हातगाडीवाले व्यावसायिक आहेत. आता म्हणजे हे तात्या ही गोष्ट म्हणजे गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. ते जे व्यावसायिक आहेत त्या हातगाडी अतिक्रमण करणारे व्यवसाय आहेत ते काही नगरपालिकेच्या कर्मकार कर्मचाऱ्यांच्या नातेवाईकांचेच व्यवसाय आहेत. त्याच्याकडे गांभीर्याने बघण्यात गरजेचे आहे. परत तुम्हाला सांगतो, वाखाण परिसरात वाखाण परिसरात तुम्ही नं नऊ नंतर जर गेला ना तर अगदी दहशतपूर्ण वातावरण असते. ते सुद्धा आम्ही डी वाय एस पी साहेबांच्या समोर विषय मांडलेला आहे की ते काही धूमरायडर म्हणा किंवा मग हुक्का बार गँग म्हणा, ह्याच्यामुळं सर्वसामान्य माणसाला त्रास होतो. आणि सर्वात महत्त्वाचा विषय की ती जी स्कूल बस आहे त्या स्कूल बसचं एकदा चेकिंग करा. अनेक स्कूल बसना परमिशन नाही, अनेक स्कूल बसचे परमिट हे कराडचे नाही, इतर जिल्ह्यातले, इतर तालुक्यातले आहेत, पण कराडमध्ये गाड्या चालतात. बरं, माझा आता त्या पालकांना सुद्धा विनंती राहील की तुम्ही ज्या तुमच्या पाल्याला ज्या गाडीत बसवता त्या गाडीमध्ये किती मुलं भरलेली आहेत ते जरा पहा कधीतरी तुम्ही. बरं, ती जे वाहन चालवणारे जे वाहक आहेत त्यांची चालवण्याची जरा स्टाईल पण बघा. एकूणच माझं म्हणणं एवढंच आहे की सर्वसामान्य नागरिक हा केंद्रबिंदू आहे, त्याला मध्यवर्ती ठेवून ह्या सगळ्या गोष्टींचा विचार व्हावा, पण कुठलाही विचार होत नाही. मीटिंग आज होईल पण आठ दिवसांनी हा विषय सगळा संपलेला असेल, ह्याच्यावरती कुठलेही फॉलोअप घेतलं जाणार नाही किंवा कुठलंही त्याच्यावरती ॲक्शन होईल मला असं काय वाटत नाही. फक्त माफक अपेक्षा एवढीच आहे, ह्याच्यानंतर सुद्धा विनंती करतो, माफक अपेक्षा एवढीच आहे, ह्याच्यावरती कडक काहीतरी उपाय व्हावा.
समारोपाकडे चालले असं गृहीत धरून जे काही शेवटचे काही बोलणार असतील तर एक फक्त महत्वाची सूचना नाही अजून आहे की समारोपाकडे जातोय असं अजून बोलतील काही लोक, पण आता थोडंसं एक महत्वाचं साहेब मी मगाशी बऱ्याच जणांच्या ह्याच्यातनं निघाला विषय, तो फक्त अंडरलाईन करून घेऊया आपण.
बोलू दे त्यांना, बोलायला त्याला बोलू दे.
घाटावरती जे छोट्या गाड्या फिरवणारी लोक मुलं आहेत ना, ती पंधरा सोळा वर्षाची मुलं आहेत, रिमोट घेऊन, हां, आणि त्याच वेळी हे जसं आता वसीम भाईने सांगितलं, धूम स्टाईलने येणारी मुलं ही त्याच रस्त्याने येतात. त्याच रस्त्यावरती पंधरा सोळा वर्षाची पोरं, मला कौतुक वाटतं त्या पालकांचं की जे अशा मुलांच्या ज्यांना मिसळून फुटलेलं नाहीये त्यांच्या ताब्यात आपलं पोरगं देतात आणि ते गाडीत बसवतात. फोर व्हीलर साहेब तिथंच येतात. फोर व्हीलर मी बऱ्याचदा बघतो, फोर व्हीलरचा रिव्हर्स घेताना त्यांच्या काचा खाली पाहिजे, ते बंद पाहिजे, काही नाही, तशीच बेदरकारपणाने माणसं रिव्हर्स घेतात. ही गाड्या ह्या गाड्या तिथंच चालत असतात. पवार साहेब मागं सुद्धा आपली चर्चा झाली होती मग त्या गाड्या, तर ह्या गाड्या मात्र जे लहान पोरं तिथं चालवतात ना ते पहिल्यांदा बंद करा. उद्या दुर्घटना झाल्यानंतर आहे ना, कोणाचा जीव गेल्यानंतर परत जागवून मग त्यावरती आपण अंमलबजावणी करतो ना. मी बऱ्याच साहेब घाटामध्ये आम्ही बघतो, घाटामध्ये जिथं मोठे कटरे लावले असतात ना तिची मी माहिती घेतली, जिथं जिथं मोठे कटरे लावले ना तिथं आधी ॲक्सिडेंट झाले, गाड्या खाली गेल्यात, मग आम्ही कटरे उभे केले. तर या प्रकरणामध्ये असं काही होऊ नये. आपण काही गोष्टी
मंगळवार आणि मंगळवार आणि रविवार घाटावरती लक्ष द्या.
ते बारके गाड्या.
जे बोर्ड लावलेले असते तिथून जायला एक तर काय झालंय, फुटपाथच्या तिथं गाडी लावल्यामुळं आणि वर बोर्ड लावल्यामुळं लोकांनी निम्म्या रस्त्यात येतात, तिथं ॲक्सिडेंट जास्त होतोय. आणि हा आपल्या किस सरिता बाजार गेट आहे का नाही त्याच्यासमोर मग एक दिवस इकडं पार्किंग, असं पार्किंग जर केलं तर खूप तिथं चांगलं होईल, तो एक विषय. आणि तसाच मलकापूर फाट्यावर एक शाळा वगैरे तिथं ही झाली की तिथं पण गर्दी होती. असे दोन विषय महत्त्वाचे. आणि मी आपल्या सोशलला एक विनंती करणार, सोशल आपली गाडी आहे ना ती काय करतात सर, पेशंट बघत नाही, हां पेशंट बघत नाही, काय नाही. त्यानं गाडी दोन मिनिटासाठी लावली म्हणजे लगेच गाडी त्या ह्याच्यावर, पण गाडीचं नुकसान होतं साहेब. आणि दुसरी गोष्ट मला आता पुढच्याच्या पुढं म्हणलं तर ती मुलं कोण आहे ती जी टोचन करणार त्या गाडीत? आता पावसाळ्यात कसं आहे, लोक पैसे वगैरे त्या गाडीत ठेवतात, काय ठेवतात, मग ती मुलं कोण आहे ती माहीत नाही आम्हाला. कुठल्या क्षेत्रात त्यांचं कधी नॉन क्रिमिनल आहे का काय माहीत नाही आम्हाला. परंतु ती गाडीचं इतकं नुकसान करतात कशी पण, म्हणजे तिथं काय काय वेळेला पोरगं गाडीवर गाडीला बाजूला ठेवून गाड्या उचलल्या ती. मग ही कुठेतरी एक सामाजिक बांधिलकी त्यांना म्हणा, आपलं कराड आपली लोक आहेत, थोडीशी मदत केली तर काय अडचण आहे? तुम्ही एक मिनिट लगेच गाडी उचलताय तर गाडीचं नुकसान होतं. त्या भागात जरा हॉस्पिटलच्या तिथं लोकांनी थोडंसं मदत करा. गा खेडेगावातल्या लोकांनी माहीत नसतं कुठं, तिकडे शंभर रुपये तासाला आहे, त्यामुळे इकडे गाड्या लावतात. तिथं दवाखान्यातल्या लोकांनी आपण मदत करावी ही विनंती आपल्याला.
परवा साई प्रार्थनापाशी काम चालू होतं गेल्या दोन महिन्यापूर्वी, त्यावेळी पण दोन अपघात झाले. टू व्हीलरवरून नुसती त्याची आई पडली, नुसती टू व्हीलर डिवायडेशन त्यांनी केलं, डबऱ्यातून त्याची आई पडली आणि त्या दिवशी ती एक्सपायर झाली. आणि त्यावेळी त्यांनी त्यांची गाडी असून त्यावेळी त्यांनी गाडी दिली नव्हती. त्यांनी गा टेंडरसाठी गाड्या कशाला घ्यायच्या त्या आंदोलन त्यांनी विचारलं तर ती म्हणते आमच्या लेबर लोकांसाठी गाडी आहे. त्यांनी जर ती गाडी त्यावेळी दिली असती तर त्या बाईचा जीव वाचला असता. याची पण दक्षता घ्यावी तुम्ही.
वाळू म्हणजे क्रस्यान आणि ती पडलेलं आहे, एक महिना झाला. त्या पंजाब हॉटेलपासून ते आमच्या साई हॉस्पिटलपर्यंत एका बाजूला सगळी क्रस्यान पडल्या. त्याची डस्ट एवढी डस्ट येते, गाडी गेली की तिची डस्ट येते. त्या वर्मा साहेबांना मी तीन वेळा सांगितलं, ते म्हणतात ते हायवे अथॉरिटीकडे आहे. हायवे अथॉरिटीचं काय आमच्याकडं हायवे अथॉरिटीकडं आता आम्ही कॉन्टॅक्ट कोणाला करणार? आणि त्या क्रस्यांवरून गाड्या टू व्हीलरवाली येणार ती ग घसरून पडतायत. ते जर अपघात जर झाला पंजाब हॉटेलपासून ते आमच्या साई हॉस्पिटलपर्यंत त्या रस्त्यात एका साईडला कंप्लीट क्रस्यांड पडलेले आहे आणि खूप मोठे मोठे आहेत.
आर टी साहेबांनी तुम्ही जर सर्वे केलं ना मला.
जर याच्या याच्याला इथं जर अपघात झाला तर त्याला जबाबदार कोण मला सांगा साहेब? असे टू व्हीलरवाले वगैरे पडलेले आहेत या ठिकाणी घस म्हणजे स्लिप होऊन, आणि याची डस्टचा बी इथल्या स्थानिक व्यापाऱ्यांना खूप त्रास होतोय त्याचा. एकतर अरुंद रस्ता, कायम चोवीस तास ट्रॉफिक असतं तिथं, आणि त्यात भरीत भर म्हणजे ही डस्ट. याच्यावर काहीतरी तुम्ही ट्रॅफिक इन्चार्जला आहे ना, हायवे इन्चार्जला सांगून तुम्ही ते त्वरित त्याचा तोडगा काढा. आणि आणखीन एक दुसरी विनंती, दर गुरुवारी आमच्या बैल बाजार परिसरामध्ये सकाळी सात ते नऊ वाजेपर्यंत खूप ट्रॅफिक होतं. जर त्यावेळी जर तुम्ही आपलं एक कॉन्स्टेबल किंवा ट्रॅफिकचे जर सकाळी दिला सात ते नऊ ह्या वेळेस जर तिथं आपला एक डिपार्टमेंटचं जर व्यक्ती अधिकारी दिले तर ती ट्रॅफिकचं तिथं मार्ग मोकळा होईल. कारण आता खूप ह्या हायवेमुळं हा मलकापूरच्या रस्त्याला भरपूर गर्दी राहते, त्यात आणखी गुरुवारचा बाजारामुळं तर जास्तच गर्दी राहते. एक दोन तास फक्त जर आम्हाला जर तुम्ही दिले तर खूप हे होईल.
खड्डे पड केलेले ते खड्डे काढून जोडले पाहिजे, ते आम्हाला मान्य आहे, याच्याबद्दल आमचं काही दुमत नाही. पण काम झाल्यानंतर ते खड्डे बुजवण्याची जबाबदारी नगरपालिकेची आहे, पण ती तेवढ्या प्रॉपरली पाळली जात नाही. आपण अगदी बघायला म्हणून तिथे पोलीस स्टेशन पाशीच किती दिवस खड्डा आहे तो बघा, बेला चौकात केवढा मोठा खड्डा आहे तो बघा. ते आम्ही विचारलं की आम्हाला असं उत्तर मिळतं की ते हायवेच्या अथॉरिटीच्या अंडर आहे, पण ॲक्सिडेंट आपल्या लोकांचे होतात. हायवे अथॉरिटीकडे आहे बरोबर आहे, पण तिथे आपण मुरुम टाकू शकतो, काय मुरुम टाकायला प्रॉब्लेम असं मला काय वाटत नाही. सामाजिक काम म्हणून आपण ते केलं पाहिजे, कारण एखादा जर ॲक्सिडेंट झाला तिथे म्हणजे एस टी तुम्हाला सांगतो नाही, नऊ इंच खड्ड्यातनं अशी जाते पाहिजे, त्याचे व्हिडिओ मी तुम्हाला देऊ शकतो. अशी परिस्थिती आहे. सोमवार पेठेत तुम्ही जा, शुक्रवार पेठेत जा, सारडा जिथे समोर दोन कितीतरी दिवस ते खड्डे पडलेले आहेत की तिथे गेले ना गाडी आपटतेच. एखादा जर लहान मूल मागं बसलं असेल आणि एखादी माऊली निघाली असेल तर ते मूल नक्की पडणार आणि ॲक्सिडेंट होणार, याची गॅरंटी आहे. किती दिवस ते खड्डे तिथं तसेच आहेत. तर माझं म्हणणं असं आहे की काही महिन्यानंतर नगरपालिकेने गावाचा सर्वे घ्यावा, कुठं कुठं कामं झाले, कोण कोण ड्रेनेजची कामं करते त्यांना विचारावं आणि त्याच्यावरती दर काही महिन्यानंतर इम्प्लिमेंटेशन करून ते खड्डे बुजवलेच पाहिजे. म्हणजे आम्ही बुजवू वगैरे नाही, बुजवलेच पाहिजे असा आमचा आग्रह आहे आणि तो नगरपालिकेकडनं व्हायलाच पाहिजे.
सर तर सध्या सर्वे सुरूच आहे आमच्या.
मॅडम बरोबर बरोबर आहे तुमचं म्हणताय, पण आता पावसाळा आहे, पावसाचं पाणी सगळं ते खड्ड्यात मिळत नाही, एखादा जीव गेल्यानंतर सर्वे करून उपयोग नाही ना. हा सर्वे तुम एक मिनिट, हा सर्वे तुमचा उन्हाळ्यात व्हायला पाहिजे. पावसाळ्यात सुरुवातीला कसं प्रत्येक वेळा सर्वे होतो, हा सर्वे उन्हाळ्यातच व्हायला पाहिजे. म्हणजे तुमच्याकडे सिस्टीम आहे तेव्हा तो सर्वे तुमच्याकडनंच व्हायला पाहिजे आणि त्याच वेळेला व्हायला पाहिजे. त्याला जून नाही मे महिन्यातच व्हायला पाहिजे.
तोपर्यंत आपण
हा तो पण, कारण मे महिन्यात पाऊस नाही पडत, पावसाळ्यात पाऊस पडतो ना, पाऊस एखादा पडल्यानंतर मातीने माती वाहून जाते आणि तो खड्डा जास्त खोल होतो आणि ॲक्सिडेंट झाला जबाबदार कोण त्याला? बरं, जबाबदारीनंतर आम्ही तुम्हाला शिव्या दिल्या, तुमच्यावर मोर्चा काढले, जीव गेल्यावर परत येत नाही ना.
लोक आहेत त्या ठिकाणी बॅरिकेड सुद्धा लावलेलं आहे मी. मात्र काही लोक काय करतात, त्या बॅरिकेडच्या अपोजिट बाजूला सुद्धा जातात. हे थोडं लोकांनी सुद्धा शिस्त पाळली पाहिजे तर ते व्यवस्थित सुरळीतरित्या होईल. तरी मी त्या ठिकाणी अंमलदाराचे सकाळचा जो वेळ असेल आणि रात्री तुमची जी ऑफिस सुटायची वेळ असेल त्या ठिकाणी एक काय होतं, मला थोडीशी अडचण माझी काय मनुष्यबळाची आहे. मेन आमचा प्रॉब्लेम आहे जो हायवेला जास्त माझं मनुष्यबळ वापरलं जाते ती जी अडचण होते. येत्या फेब्रुवारीपर्यंत संबंधित जो ब्रिज आहे तो चालू होणार आहे, तर त्याच्यानंतर तरीही मी माझं तिकडे लक्ष आहे आणि जर अजून त्याच्यावरती प्रभावी जर असेल तर मला जर थोडंसं नगरपालिकेनं मदत केली, सी सी टी व्ही त्या ठिकाणी मला ॲक्सेस दिला तर मला अजून मला व्यवस्थितपणे लक्ष ठेवून माझा एक मॉनिटरिंग करून प्रॉपरली वेळेत कशी मदत आणि ट्रॅफिक कसं सुरळीत होईल या ठिकाणी मला मदत होऊ शकेल.
रिक्षाचा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे. आता रिक्षावरती जर कारवाई करायची राहिली आर टी ओने, आता मध्ये एक ऍप्लिकेशन आलेलं की रिक्षावरती कारवाई करा. रिक्षावरती कारवाई करायचं म्हणजे बॅचचे दहा हजार रुपये, लायसन्सचे दहा हजार रुपये, परमिटचे दहा हजार रुपये, पी you see नसेल तर चार हजार रुपये, इन्शुरन्स नसेल तर चार हजार रुपये, एक्स्ट्रा पॅसेंजरचे दोन हजार रुपये, ड्रेस जसे बोलले त्याचे हजार रुपये. असं जर कॅल्क्युलेशन केलं ना तर एका रिक्षाला जवळपास पंचेचाळीस ते पन्नास हजाराचा दंड होतोय.
करायचं म्हणजे आता सुरुवात केली तर पूर्ण मुळापासून आपल्याला काढता येते. पण आपण का दुर्लक्ष थोडं करतोय की ते पन्नास हजार रुपये कमवायला त्या रिक्षा चालकाला जवळपास चार ते पाच महिने ते सेव्हिंग करावे लागते. याच्यासाठी आपण त्यांच्यावरती म्हणजे टाळतोय म्हणजे टाळतोय म्हणत नाही मी, पण ॲटलिस्ट आपण त्याच्याकडे थोडं दुर्लक्ष करतोय. जर तुमचे काही पदाधिकारी असतील, वेगवेगळ्या रिक्षा संघटनेचे अधिकारी काही असतील तुमचे सभासद किंवा त्यांची कंबाईनमध्ये मिटिंग घ्या आणि आर टी ऑफिसला तुम्ही या. तुमचं एक प्रत्येक ह्याच्याकडून एक ॲप्लिकेशन येऊन दे. कसं होतंय, आज आम्ही कोणत्या रिक्षावरती कारवाई केलेली, प्रत्येक रिक्षावरती एक एक एक्झाम्पल सांगतो मी, इलेक्शनसाठी आम्हाला रिक्षा पाहिजे होत्या आणि कोण रिक्षा द्यायला तयार नव्हतं. मी खाली उतरलो आणि एक फक्त पावती काढली, सुरुवात फक्त टाईप केली, जवळपास पंचेचाळीस हजार त्याचा दंड झाला. त्याला बाळाला म्हणले, बघ पंचेचाळीस हजार रुपये तुझी भरायची हे आहे का? नाही साहेब, दोन मिनिटात सगळ्या रिक्षा तिथे आल्या. तुम्ही एक का काम करा की तुमचे जे वेगवेगळ्या रिक्षा चालकांचे हे असतील, ग्रुप्स असतील, त्याचे एक लेटर पॅडवरती या, ऑफिसला या, एक इन्वर्ट करा आणि तुम्ही फक्त त्याचा रिझल्ट बघा फक्त. हा एक ॲप्ली इम्प्लिमेंटेशनचा भाग झाला. सरांनी बोलल्यानुसार की ॲक्च्युली आर टी ओ डिपार्टमेंटचं मेन आहे काम एन्फोर्समेंट. मग ते रिक्षावरती असू दे, स्कूल बसवरती असू दे, सगळ्यावरती असू दे. जसं तुम्ही चेसिस नंबरवरती सांगितलं, कसं होतंय प्रत्येक गाडी चेक करणं आर टी ओच्या म्हणजे आर टी ओकडे शक्य नाही, तेवढं मॅनपॉवर तेवढी कमी आहे. तुम्ही जर तसं सांगितलं की ह्या गाड्या इथं थांबतात, त्याचे नंबर्स आहेत आणि जर इलिगली जर ते करत असतील तर नक्कीच त्याच्यावरती योग्य ती कारवाई केली जाईल. सरांनी जसं बोललं की पंधरा वर्षानंतर ज्या गाड्या स्क्रॅप किंवा सरांनी जर आमच्याकडे तसं दिलं तर आम्ही त्याची पुढची प्रोसेस नक्की करू.
सहा महिन्यापूर्वी तसं झालेलं आहे. रत्नागिरीत एक ॲम्ब्युलन्स आलती, दोन कोटीचा माल गावला त्या गाडीत. आपल्या सातारा एल सी ला गाडी पण जमा होती.
नाही, अशा अशा आता तुम्ही बघितलं असेल ना की इथल्या ज्या ट्रॅव्हल सुद्धा आहेत त्या आपल्या एम एच पासिंगच्या कमी आहेत, ए आर पासिंग आणि नागालँड पासिंग आपल्याला काही करता येत नाही.
ते नागालँड टॅक्स कमी आहे ना ते,
हा, आता हा प्रॉब्लेम काय आहे की तिथे रोड टॅक्स कमी आहे, हे आहे टॅक्स जास्त असल्यामुळे आपल्याकडे रजिस्टर होत, आपण त्याच्यावरती कारवाई करू शकत नाही, लिगली कारवाई करू शकत नाही.
आपल्याकडे टॅक्स जास्त आहे.
पण जर तुम्ही असं काही दिलं की हा चेसिस नंबर किंवा तुम्हाला जर असं फाऊंड झालं कुठे, नक्की तुम्ही आर टी ऑफिसशी संपर्क साधा.
आमचं सर म्हणणं काय, फक्त कागद चेक करावे तुम्ही. ॲम्ब्युलन्स असली तरी पेशंट असला तर तुम्ही शंभर टक्के चेक करावे.
नक्की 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 आता नक्की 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 रिक्षावरती जसे बोललो, रिक्षाचे एक हे घ्या तुम्ही.
कारण आता कराडमध्ये पण भरपूर टेम्पो ट्रॅव्हल तसे झालेले आहे.
सर मध्ये बोलले ॲक्सिडेंट स्पॉटवरती जास्त. ॲक्च्युली आर टी ओ डिपार्टमेंटचं मेन काम काय आहे की जे ट्रॅफिक डिपार्टमेंटकडून माहिती येते की ह्या स्पॉटला एवढे ॲक्सिडेंट झाले, ह्या स्पॉटला एवढे, ते ब्लॅक स्पॉट आयडेंटिफाय करणं आर टी ओचं काम असतं. ब्लॅक स्पॉट आयडेंटिफाय झाल्यानंतर पुढचं रेक्टिफिकेशनचं काम एन एच I किंवा पी डब्ल्यू डीकडे असतं.
जर ती दोन हजार दहाची गाडी जर आपल्या इथं सात लाख रुपये असेल तर ती दोन हजार दहाची गाडी दीड लाख रुपये देईल. त्याला चेसी नंबर वेगळा आहे, तो इंजिन नंबर वेगळा आहे.
त्या गाड्या आपल्याकडे आणून विकल्या जात्या आणि त्या आपण घेतल्या जातात. तर आमच्यात पण ॲम्ब्युलन्स आहेत, नाहीत असं नाही, भरपूर प्रमाणात आहेत. आमच्या पण ॲम्ब्युलन्स चेक कराव्या, त्याच्याबद्दल आम्ही दुमत नाही. चेसी नंबर वेगळे आहेत, इंजिन नंबर वेगळे असतात, त्यामुळे ती कमी पैशात आणून इथं जीवाशी खेळलं जातं माणसांच्या.
हाच विषय त्या दृष्टीने हे सूचना सांगितलं होती की तुमची माहिती घेतलेली होती की जे बेकायदेशीर गाड्या आहेत त्यांनी
हां, नाही आपल्या इथं सर्रास पन्नास टक्के जर टेम्पो ट्रॅव्हल्स घेतल्या तर चेसी नंबर इंजिन नंबर साहेब वेगळा.
पंधरा वर्षाच्या
स्क्रॅप नाही, म्हणजे गाडी सोम्याच्या नावानं गोम्या चालवते किंवा त्याला चेसी नंबरच नाही किंवा
नाही, बेकायदे केसेस.
नाही, चेसी नंबर इंजिन नंबर वेगवेगळे टेम्पो ट्रॅव्हलचे आपल्या इथं सर पन्नास टक्के.
त्याचे नंबर प्लेट वेगळे आहेत, भयंकर प्रकार आहेत आणि ते लहान मुलांच्या म्हणजे दृष्टीने तर अत्यंत.
आज मुंबईला गेले असल्याने त्यांच्या अनुपस्थितीत आज मी या मिटिंगला हजर आहे. तर जे जे मुद्दे मांडलेले आहेत, जे नगरपालिका ज्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे, ते अगदी रास्त आहेत, तक्रारी अगदी रास्त आहेत. आणि आम्ही आमचे सर्व विभाग खड्ड्यांपासून सुरुवात करू. वेदा चौकातले असतील किंवा कुठे काय असतील, पार्किंगचे प्रॉब्लेम असतील, जे पोलीस स्टेशनशी संबंधित आहेत त्यांच्याशी समन्वय साधून सरांच्या बरोबर बैठक घेऊन नक्की याचा म्हणजे हे प्रॉब्लेम मिटवण्याचा प्रयत्न करूच करू. आता जे सगळ्यात मोठा आहे तो म्हणजे वाहनतळ पाहिजे, बरोबर आहे, पार्किंगसाठी, त्याच्यासाठी जागा किंवा काय ते विषय आता मुख्याधिकारी त्यांच्याशी बोलून वगैरे सॉल्व्ह करतील, म्हणजे हे करावं लागेल. पण बोर्डचे असतील, फ्लेक्स लागलेले असतील किंवा रस्त्या दुकानांच्या बाहेरचे बोर्ड असतील ते काढणे, तिथं जागा उपलब्ध करून देणे, परत समविषम पार्किंगसाठी मदत करणे, सगळे मुद्दे नक्कीच चांगल्या पद्धतीने सॉल्व्ह केले जातील, नागरिकांच्या समस्या दूर केल्या जातील अशी मी ग्वाही देते.
आठ.